श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. नमस्कार सर्वांना. आज आहे एकादशी, देव उठणी एकादशी म्हणजे मोठी एकादशी आहे कार्तिक महिन्यातली. आणि तुळशीला पाणी काही वाहिले नाही, हळदी कुंकू पण नाही वाहिले, कारण तुळशीचा पण उपास असतो. तसे पण रविवारचे किंवा एकादशीला तुळशीला हात लावत नाही. तुळशीजवळ दिवा लावून घेतला, छोटूशी रांगोळी काढली, हळदी कुंकू वाहिले आणि शमीच्या झाडाजवळ पण दिवा लावून घेतला. आता पहिले साबुदाणा भिजत घालते, कारण माझा उपवास आहे आणि त्यानंतर देवपूजा करते. सकाळी सकाळी घरामध्ये देवपूजा केली की पॉझिटिव्ह एनर्जी घरामध्ये येते आणि आपल्या मनाला पण शांत वाटतं. असं तर मी तुम्हाला रोजच सांगत असते. उंबरठ्याची पूजा पण मला करायची आहे. उंबरठा कसा धुते आणि का धुतात त्याचे महत्त्व पण मी आज तुम्हाला सांगते. तसं तर आपण रोजच दारामध्ये पाणी ओततो किंवा दार धुवून घेतो. खेडेगावामध्ये दारामध्ये पाणी ओतून पाण्याचा किंवा शेणाचा सळा टाकतात. आम्ही पण आमच्या लहानपणी टाकायचो, पण आता सिटीमध्ये तसे होत नाही आणि फ्लॅटमध्ये तर पाणी ओतून धुण्यासारखे दारामध्ये जागाच नाही. फक्त पाणी टाकते, उंबरठा धुवून घेते आणि परत कापडाने पुसून घेते. चला साबुदाणा भिजत घालते पहिला. साबुदाणा पहिले स्वच्छ निवळून घेतला, त्यानंतर दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि त्यामध्ये मी पाणी टाकून भिजत घालते. लगेच पाणी मी काढून घेत नाही. जर रात्री पाण्यामध्ये टाकायचा असला म्हणजे भिजत घालायचा असला तर खूप पाणी टाकते, पण आता सकाळी टाकलेला आहे त्यामुळे मी पाणी यामध्ये असंच ठेवणार आहे. याच्यावरती ठेवून देते झाकण. तसा तर मी रात्रीच घालायला पाहिजे होता, पण माझ्या लक्षात नाही राहिले. बऱ्याच वेळा आपण काय करतो, तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेतो आणि उंबरठ्यावरती टाकतो आणि कापडाने पुसून टाकतो, पण तसे करायचे नाही. आपल्या हाताचा जो तळ हात आहे तो उंबरठ्याला लागला पाहिजे. उंबरठा धुण्याचे कारण कारण आपल्या आपल्या घरामध्ये निगेटिव्ह पॉझिटिव्ह जी एनर्जी येते ती आपल्या दारातूनच घरामध्ये प्रवेश करते. रात्रभर ती निगेटिव्ह एनर्जी आपल्या उंबरठ्यामध्ये असते. पाणी टाकले तर ती एनर्जी आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. असे पण म्हणतात की रात्रभर आपल्या उंबरठ्यामध्ये आपले पूर्वज येऊन बसलेले असतात, म्हणजेच आपले पित्र. पाण्याने त्यांचा आत्मा तृप्त होतो. सकाळी सकाळीच आज बाहेर गेले होते, कारण देवांना फुलं पण नव्हती. फुलं घेऊन आले. घरामध्ये दूध पण नव्हतं, दूध घेऊन आले आणि भाजीला पण मटकी आणली, मटकी आणि फ्लावर. चला देवपूजा करून घेते पहिली, नंतर हे सामान काढते. फक्त देवाला जी फुलं आणलेली आहे ती काढून घेते आणि वाती पण संपलेल्या होत्या, त्या वाती पण घेऊन आले. सगळी सोकलेलीच फुलं मिळाली, पण आता इलाज नाही आहे. भाजीसाठी आणलेला आहे मटकी आणि फ्लावरचा गड्डा, दूध पिशवी, शॅम्पूच्या पुड्या, देवाच्या सामानामध्ये आणलेले आहे फुलं, धूपचा पुडा, हळद आणि ज्या लांब वाती होत्या त्या पण संपलेल्या होत्या, त्या घेऊन आले.
विठू माऊलीला अभिषेक करण्यासाठी मी घेतलेला आहे पंचामृत, दूध, दही, साखर, तूप, मध आणि गंगाजल. कारण आज देव उठणी एकादशी आहे, त्यामुळे विठू माऊलीला पंचामृताने अभिषेक करायचा आहे मला. पूर्ण देव बाहेर काढून घेते. देवघर स्वच्छ पुसून घेते. तसं तर आपण रोज पुसतच असतो, तरी पण हवेमुळे बरीच धूळ येऊन साचते. तुळशीपत्र मला काही मिळाले नाही आणि आज तुळशीला हात पण लावत नाही, त्यामुळे मी जे दारी तुळस लावलेली आहे ते पण तोडू शकत नाही. आणि काल माझ्या लक्षात नाही, नाही तर मी कालच तोडून ठेवले असतं. रुक्मिणी मातेची आणि विठू माऊलीची ही जी मूर्ती आहे ही माझ्या मिस्टरांनी माझ्या लग्नाच्या आधी आणलेली आहे. ही खूप जुनी मूर्ती आहे, त्याच्यावरतीच मी आता अभिषेक करून घेते. देवघराची वरच्यावर मी साफसफाई केली. देवघरामध्ये आतमध्ये जे वस्त्र आहे ते वस्त्र मी काढले नाही. गुरुवारचे, शुक्रवारचे किंवा ज्यावेळेस ते मला घाण झालेले वाटेल त्यावेळेस मी ते वस्त्र काढते व धुतलेले वस्त्र आतमध्ये टाकते. सर्व देवांना पण मी आज अभिषेक करून घेतला. सर्व देवांना व देवीला हळदी कुंकू अष्टगंध लावून घेतला व देवघरामध्ये देवांना स्थान दिले. फुलं आणायला गेले त्यावेळेस मला देवांना आज नवीन माळा पण आणायच्या होत्या, पण मी विसरून गेले. त्या माळा घाण झाल्या की मी नवीन माळा घालते देवांना. जोपर्यंत त्या चांगल्या आहे किंवा छान दिसतात तोपर्यंत मी त्या माळा तशाच वापरते. घाण झाल्यानंतर मी त्या माळा काढते आणि नवीन माळा घेऊन देवांना घालते. देवाजवळ रोज वेगवेगळी रांगोळी काढते. तसं तर मी साच्यानेच रांगोळी काढते, केव्हा तरी हाताने पण काढते. जसं मला वेळ असेल तशी मी रांगोळी काढते. रांगोळी काढून झाल्यानंतर त्यावरती पण हळदी कुंकू टाकते, कारण असं म्हणतात की रांगोळी तशी ठेवायची नाही, रांगोळीवरती केव्हा पण हळदी कुंकू टाकावे. ज्यावेळेस मी बाहेर दारामध्ये रांगोळी काढते त्यावेळेस पण हळदी कुंकू दारामध्ये पण टाकते. तेलाचा दिवा देवाच्या उजव्या हाताला आणि तुपाचा दिवा देवाच्या डाव्या हाताला, म्हणजेच आपल्या उजव्या हाताला तेलाचा दिवा आणि आपल्या डाव्या हाताला तुपाचा दिवा, असे मी दोन दिवे लावते. जर माझं काही चुकत असेल तर ते पण मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आजची पूजा माझी कशी वाटली ते पण नक्कीच सांगा. आज पूर्ण देवांना व्हाईट फुलं वाहिलेली आहेत, म्हणजे पांढऱ्या कलरची फुलं वाहिलेली आहेत. आणि देवघर पण बघा आपलं आणि देव पण बघा आज किती सुंदर दिसत आहे. देवांचं रूप किती छान दिसायला लागलेलं आहे. धूप पण लावलेला आहे. धूप माझा संपलेला आता, त्यामुळे दोन तीन दिवसापासून धूप लावत नव्हते. आणि वास पण खूप छान आहे धुपाचा, आवडला आहे मला. स्पेशल मोगरा असा हा धूप आहे. सव्वीस रुपयाला पॅकेट मिळालेलं आहे मला.
तुम्ही पण अशा छान प्रकारे पूजा करत असाल ताईंनो. कशी वाटली तुम्हाला माझी आजची पूजा ते पण मला नक्की सांगा. शेगडीवरती दूध ठेवलेलं आहे तापायला. लाईटीची शेगडी मी पंधरा ते वीस मिनटं चालू करत होते, पण अजिबात चालू झालेली नाही. आणि काल जसं बटन दाबलं, पिन लावली आणि बटन दाबलं तशी शेगडी चालू झाली. आणि आज पंधरा वीस मिनटं तिला ट्राय करत होते, चालू चालू करून बघत होते, तरी पण चालू नाही झाली. शेवटी मी गॅसवरती दूध ठेवलं आणि शेगडी काढून बाजूला ठेवून दिली. चला आता करते स्वयंपाक. मटकीची भाजी विकतच आणलेली मटकी आहे. मटकी मी घरी भिजवत नाही, विकत आणते. चला, जेव्हा दूध पिशवी आणायला गेले, देवाची फुलं घेऊन आले, दूध घेऊन आले आणि मटकी पण येताना घेऊन आलेली आहे. रात्री मिस्टरांनी भाजीला आणलेला आहे मेथीची गड्डी, शेपूची गड्डी, पण त्या भाज्या निवडायला रात्री काही वेळ नाही मिळाला म्हणून त्या तशाच ठेवलेल्या आहे. दुपारी त्या भाज्या पण निवडून घेते. आता जर निवडत बसली तर खूप वेळ होईल. आणि आमचा सागर मेथीची भाजी तशी पण खात नाही, सौरभ खातो, कारण दोघंच जेवायला आहे, त्यामुळे त्या भाज्या निवडलेल्या पण नाही. त्यामुळे मी आता मटकीचीच भाजी करते. फ्लावर पण आहे, पण मटकीची पातळ भाजी मुलांना होऊन जाईल. मटकी निवडून घेतली, दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. त्यामध्ये आता तेल टाकते, हळद आणि मीठ टाकते आणि कुकरचं झाकण लावून घेते. एक शिट्टी करून घेणार आहे. कुकरमध्ये मटकी शिजवाय शिजायला जास्त वेळ लागत नाही. एका शिट्टीमध्ये मटकी आपली छान शिजते. कुकरची एक शिट्टी होईपर्यंत मी खाली पीठ मळून घेतले. भाजीसाठी कांदा, टोमॅटो बारीक कापून घेतले. लसूण माझा संपलेला होता, लसूण पण सोलून घेतला आणि खलबत्त्यामध्ये बारीक ठेचून घेतला. कढईमध्ये तेल तापल्यानंतर त्यामध्ये जिरं, मोहरी, लसूण आणि जो बारीक करून कांदा घेतलेला होता तो टाकला. कांदा छान परतल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो टाकले. दोन तीन मिनटं परतल्यानंतर त्यामध्ये मिसळ मसाला, मिरची पावडर टाकली आणि छान परतून घेतले. तोपर्यंत आपला कुकर पण गार झालेला होता. कुकरचे झाकण काढून बघितले, मटकीला नखाने दाबलं तर मटकी आपली छान शिजलेली होती. मसाला आपला छान परतल्यानंतर त्यामध्ये जी आपण मटकी कुकरमध्ये शिजवून घेतलेली होती ती टाकली. पाच मिनटं परतल्यानंतर त्यामध्ये पाणी टाकले आणि वरून चवीपुरते मीठ टाकले, कारण आपण मटकी शिजवताना पण कुकरमध्ये मीठ टाकलेले होते. एका बाजूला चपात्या बनवून घेतल्या आणि दुसऱ्या शेगडीवरती मी भाजीचं ठेवलेलं होतं. भाजी पण झालेली आहे आणि चपात्या पण झाल्या. आता थोडा मला चहा करते आणि चहा पिते. चपात्या करताना मी पोळीपाटाच्या खाली कापड किंवा पेपर घेते, म्हणजे किचन ओट्यावरती जास्त पीठ पडत नाही. आणि कापड किंवा पेपर आपण घेतलेला असला तर तो लगेच डस्टबिन बेसिंगमध्ये आपण झटकून टाकू शकतो. तेलाचं भांडं पण मी असं चपात्या झाल्या की लगेच पुसून ठेवते. चपात्या करताना याच्यावरती आपल्या हातात आपण जेव्हा चपात्या करतो त्यावेळेस आपल्या हाताचं पीठ पण त्याला लागतं, त्यामुळे ते खूप घाण दिसतं. म्हणून असं पुसून ठेवलं की आपलं भांडं पण छान राहतं.
चला, भाजी घेते दुसऱ्या भांड्यामध्ये काढून, कढई लगेच घासायला टाकते. गॅसवरती थोडा कपडा मारते आणि चहा ठेवते मला. लायटर पण मी असं पुसून ठेवते. जर आपण ते पुसलं नाही तर पूर्ण चिकट राहतं. बऱ्याच वेळा मी सांगितलेलं आहे, स्वयंपाक झाला की लायटर पण पुसून ठेवायचं. मला परत गॅस पेटवायचा आहे. आणि भाजी पण आपली छान झालेली आहे, जवळून दाखवते तुम्हाला. भाजी एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतली आणि मला ठेवलेला आहे चहा. चहा पण आपला छान झालेला आहे. या ताईंना तुम्ही पण चहा प्यायला माझ्यासोबत. त्याचा डस्टबिन धुवून ठेवलेला आहे. आणि ज्या कचरा भरण्यासाठी मी ज्या सुपल्या वापरते, बाहेरची सुपली आणि घरामध्ये जी सुपली वापरते त्या पण बऱ्याच घाण झालेल्या आहे, त्या पण आज घासून टाकते. हे बघा, ही सुपली मी बाहेरचा कचरा भरण्यासाठी वापरते आणि हे घरामध्ये कचरा भरण्यासाठी वापरते, त्या पण घासून टाकते. आणि थोडी देवाची भांडी आहे आणि दिवे आहेत देवाचे, ते पण घासायचे आहे. हे असे इथं ठेवलेले आहे, ते पण म्हटलं इथंच घासावं किचनच्या बाल्कनीमध्ये. छोटंसं एक बाथरूम केलेलं आहे, तुम्हाला तर माहिती आहे, तिथंच मी कपडे पण धुते. कचऱ्याच्या सुपल्या पण धुवून टाकल्या. आणि ज्या पणत्या होत्या दिवाळीला लावलेल्या त्या दोन तीन दिवसापासून मी गरम पाण्यामध्ये आणि पावडरमध्ये टाकून ठेवलेल्या होत्या, त्या पण धुतल्या, त्या पण सुकायला ठेवते आणि सुपली पण ठेवून देते. पण त्या कशा निघाल्या ते तुम्हाला पण दाखवते बघा. दोन तीन दिवस मी त्या तशाच पाण्यामध्ये ठेवल्या. ऊन तापलेलं आहे बाहेर, ऊन येत आहे डोळ्यावरती. पूर्ण पणत्या मी अशा धुवून आणलेल्या आहेत आणि आता इथं अशा पलटी करून ठेवते, म्हणजे त्यामध्ये जे पाणी आहे ते पूर्ण बाहेर निघेल. दोन वर्षापासून मी ह्याच पणत्या लावते. काम झालं की मी अशा धुवून ठेवते आणि ज्या बऱ्याच घाण झालेल्या होत्या त्या मी टाकून दिल्या. आणि हा जो कलर दिसतोय हा गेल्या वर्षी मी घरीच केलेला होता आणि याला अशा टिकल्या पण चिटकवलेल्या होत्या. गेल्या वर्षी पण मी धुवून ठेवलेल्या होत्या, पण त्या त्याच वर्षी मी वापरल्या. आणि वर्षभर आपण जे काही दिवे लावतो, कधीतरी आपल्याला मातीचे दिवे लावायचे असतात, त्यासाठी मी ह्या पण त्याच वापरत होते. चला ठेवते आता सुकायला. मेथीची भाजी निवडली, शेपूची भाजी निवडली. कचरा तसाच पडलेला आहे, आता तो कचरा डस्टबिनमध्ये भरून घेते. आणि किचन ओट्यावरती पण बराच पसारा झाला, कारण आम्ही चहा केला, चहा पिलो आणि तसेच भांडे जमा करून ठेवलेले आहेत. मिरच्या पण इथं टाकून ठेवलेल्या आहेत, त्या मिरच्या पण धुवायच्या आहेत. आणि ज्या निवडून घेतलेल्या भाज्या आहेत मेथीची आणि शेपूची, ती अशी कॅरी बॅगमध्ये भरली. ही मेथीची भाजी आहे आणि ही शेपूची भाजी आहे.
जी मेथीची आणि शेपूची भाजी निवडलेली होती त्याचा कचरा मी लगेच डस्टबिनमध्ये भरून घेतला. त्या जागेवरती पाणी टाकून कापडाने पुसून पण घेतले, कारण मातीचे फरशीला डाग पडलेले होते. आता रात्रीचे साडेनऊ वाजलेले आहेत आणि सकाळी आपण जो साबुदाणा भिजत घातलेला होता तो मी काही बनवला नाही. दुपारी एकदा चहा करून पिले, त्याच्यानंतर संध्याकाळी आम्ही चहा पिला. आता तो साबुदाणा बनवणार आहे मी. आणि सागर आणि मिस्टर दोघंच जेवायला आहे. सौरभला बाहेर जेवण आहे, त्याच्या मित्राचा बड्डे आहे, तो तो बाहेर जेवणार आहे. त्यांच्या दोघांसाठी केलेली आहे फ्लावरची भाजी आणि चपात्या. आणि आता बनवते खिचडी. पहिले स्वयंपाक बनवून घेतला आणि पूर्ण भांडे घासून घेतले स्वयंपाकाचे. आणि जी चहाची भांडी होती संध्याकाळची ती पण, किचन ओटा पण घासून घेतला, स्वच्छ केला. आता शेंगदाणे भाजते आणि मिक्सरमध्ये शेंगदाण्याचं कूट करणार आहे, कारण खूप वेळ झाला. आणि बनवते खिचडी. आणि साबुदाणा पण बघा सकाळी भिजत घातलेला तसाच आहे, छान भिजलेला आहे. थोड्या जाड जाड मिरच्या मी निवडून घेतल्या आणि त्या कट करून घेतल्या. त्या मिरच्या मी कढईमध्ये तळून घेणार आहे. तळलेल्या मिरच्या खिचडीसोबत छान लागतात आणि मिस्टरांना अशी सवय आहे मिरच्या तळून खाण्याची. जेवणासोबत पण ह्या मिरच्या छान लागतात. मिरच्या तळून झाल्यावर त्याच्यावरती मीठ टाकायचं, निंबू पिळून टाकायचं किंवा तळत असताना त्यामध्ये थोडं दही टाकायचं, चवीला खूप छान होतात अशा मिरच्या. ज्या कढईमध्ये मिरच्या तळलेल्या होत्या त्याच कढईमध्ये मी जिरं टाकलं. जिरं परतल्यानंतर बारीक छोट्या मिरच्या कट करून घेतलेल्या होत्या त्या टाकल्या. मिरच्या परतल्यानंतर भिजवून घेतलेला साबुदाणा त्यामध्येच मी टाकला. एकाच कढईमध्ये मी मिरच्या पण तळल्या आणि त्याच कढईमध्ये मी खिचडी पण करून घेतली. जी शेंगदाण्यावरती साल असती ती पण मी काढली नाही. बटाटा मला खिचडीमध्ये आवडत नाही, त्यामुळे मी नाही टाकला. जेव्हा आमच्या सागरला सागरसाठी बनवते त्यावेळेस मी बटाटा कापून घालते आणि खलबत्त्यामध्ये कूट करते. पण आज मला तेवढा वेळ नव्हता, कारण खूप उशीर झाला, म्हणून मी मिक्सरच्या भांड्यामध्येच फिरवून घेतला.
दोन मिनटं याला असंच झाकून ठेवते. मी पूर्ण साबुदाणा केलेला नाही आहे, अर्धाच केला यातला आणि अर्धा आता हा फ्रीजमध्ये असंच ठेवून देते. मिरच्या धुतलेल्या आहे, त्यामध्ये पाणी आहे, सुकायला ठेवते. आणि आज पण मिस्टरांनी तुरीच्या शेंगा आणलेल्या आहे, त्या शेंगा अजून मला शिलायच्या आहे. चांगल्या चांगल्या घेणार आहे यातल्या आणि ज्या अशा खराब झालेल्या आहे म्हणजे किडक्या आहे यात त्या टाकून देणार आहे. पहिले आता जेवण करतो, म्हणजे त्यांना जेवायला देते, मी पण खिचडी खाऊन घेते आणि नंतर शेंगा शिलून घेते, मिरच्या सुकायला टाकते आणि किचन ओटा आवरून घेते एकदा. जी घासलेली भांडी आहे ती पण मांडते. चला तर ताईंनो, आजचा ब्लॉग मी इथंच संपवते. कसा वाटला तुम्हाला आजचा माझा ब्लॉग ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पूर्ण दिवस माझा असाच असतो, पूर्ण दिवसभर मी कामामध्ये बिझी असते. चला, तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू उद्याच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड नाईट. चला.